भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की. भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की. फक्त जिभेवर खुबीने गोडव्याचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. नमस्कार, मी हनुमंतयेवले. माझी एक स्वरचित गझल सादर करत आहे. या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. वाकड्या नजरा सरळ करण्यास आहे एक युक्ती. वाकड्या नजरा सरळ करण्यास आहे एक युक्ती. अंगणामध्ये घराच्या वादळाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही. फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही. एकदा डोळ्यात त्याच्या पावसाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की. भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की. फक्त जिभेवर खुबीने गोडव्याचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. बॉम्ब हल्ले, स्फोट, दंगे, युद्ध थांबवतील तेही. स्फोटकी मेंदूत त्यांच्या पुस्तकाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. दुःख दारिद्र्यात सुद्धा वैभवाचा जन्म होईल. दुःख दारिद्र्यात सुद्धा वैभवाचा जन्म होईल. झोपड्यांनो, आत तुमच्या अक्षराचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. तेवढा बलवान आता राहिला हनुमंत नाही. मग त्याचा शेर आहे. तेवढा बलवान आता राहिला हनुमंत नाही. अंगणी संजीवनीच्या लक्षणाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. धन्यवाद.